महायुतीने राज्यातील जनतेचा विचार करून केलेल्या त्यांच्या हिताच्या योजना महाविकास आघाडीने चोरून त्यांचा समावेश आपल्या जाहीरनाम्यात केल्याचा हल्लाबोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. विरोधक हे दुतोंडी असून समाजात ते जाती-जातींमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे त्यापासून आपण सावध राहायला हवे, असे ते यावेळी म्हणाले. छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या जाहीर सभेचं आयोजन गोखलेनगर परिसरातील शहीद तुकाराम ओंबळे मैदानावर करण्यात आले होते. या सभेला केंद्रीय नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेच्या सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, कोथरूड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील, कसबा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत रासने, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे, RPI गटाचे परशुराम वाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. महायुतीचे सरकार सत्तेमध्ये आल्यापासून आतापर्यंत झालेल्या प्रत्येक कॅबिनेट बैठकीत सरकारने जनहिताचे निर्णय घेतलेत. 2.25 वर्षात महायुतीने केलेले काम जनतेच्या हिताचेच राहिले. सिद्धार्थ शिरोळे हे लोकप्रिय, आदर्श आणि कार्यसम्राट आमदार असल्याचे सांगताना मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांनी विधानसभेत केलेल्या कामाचं कौतुक केलं. शिरोळे यांच्या घराला राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील पुण्याचे खासदार होते, हे सांगताना पुण्यातील सुज्ञ मतदार पुन्हा त्यांना विधानसभेत पाठवतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.